शेतकरी बंधूंनो, बीड जिल्ह्यातील अतिवृष्टी पाहू शकता. तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसमधील अतिवृष्टी बीड जिल्ह्यात माझ्या स्वतःच्या शेतीत पण खूप नुकसान झालं आहे. बीड जिल्ह्यात ब- बऱ्याच गावांचा संपर्क तुटला आहे. या नाथापूर येथील बंधाऱ्यावरील काही दृश्य दाखवतो.
बीड जिल्ह्यातील अतिवृष्टी मित्रांनो.
शेतात खूप पाणी शिरलं आहे. तसेच हिरापूर भागातील नदीला खूप मोठा पूर आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, खूप जिल्ह्यातील अतिवृष्टीची शासनाने दखल घ्यावी असे मला
नाथापूर सिंदफणा.
पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून बीड जिल्ह्यातील अतिवृष्टीचं दृश्य. हिरापूर नदीवरील अतिवृष्टी.
तुला येते ना.
अगोदरच्या व्हिडिओवर तुम्ही नाथापूर येथील बंधारा पूर्ण पाण्याने भरलेला पाहिला आहे.
हो.
आता हिरापूर येथील परिस्थिती, तब्बल एक ते दीड किलोमीटर पाणी, नदीच सापडत नाही. नदी इतकी भरून वाहते की नदी हरवली असं वाटतंय. खूप शेतीचं अतोनात नुकसान.
हम्म. हा.
अजून तीस तारखेपर्यंत पाऊस सांगितला असं हवामान विभाग सांगतो.
टेकले बाबा.
सर्व बीड जिल्ह्यातील
बाबू इकडं किती फुटवर लांब आहे बघा ना.
जनतेने दक्ष राहावे. तरी बिंदुसरा नदीला कमी पाणी असल्यामुळे नाही तर खूप अवघड झालं असतं, कारण फक्त सिंदफणा नदीलाच खूप पाणी आहे.
तिथून असं तिकडे बी राहणार.